श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. उद्या आहे दत्त जयंती. डायरेक्ट विषयाला सुरुवात करते, व्हिडिओ उगाच मोठा व्हायला नको म्हणून. तर आपल्याला दत्त जयंतीला अशी सुंदर अशी सेवा आहे दत्त महाराजांची आणि छोटीशी सेवा आहे, म्हणजे उपाय म्हटला तरी चालेल, सेवा म्हटलं तरीही चालेल. तर बघा, तुम्हाला बऱ्याच अडचणी येतात, बऱ्याच काही गोष्टी घडत असतात आणि आपल्याकडून जर होत नसेल तर तुम्हाला एक मी उपाय सांगते. नक्कीच हा ही जी उपाय किंवा सेवा ही तुम्ही उद्याच्या दिवशी करायचीच आहे. आपण मठांमध्ये, केंद्रांमध्ये जात असतो, बरोबर? तर दत्त महाराजांचं जे जे अंश असतो हा कुठे असतो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जे औदुंबर वृक्ष असतं त्याच्या खाली मुळांमध्ये दत्त महाराजांचं वास्तव्य असतं असं सांगितलं जातं. म्हणून आपल्याला औदुंबर वृक्षाला आपण बघा मठांमध्ये, केंद्रांमध्ये जेव्हाही जात असतो, पण डायरेक्ट आपण मठामध्ये जातो का नाही, तर आपण काय करतो, आधी औदुंबर वृक्ष असतो, औदुंबर वृक्षाला आपण एक काय पण अकरा प्रदक्षिणा मारतो आधी आणि नंतरच आपण जातो. प्रत्येक सेवेकरीला ही गोष्ट माहिती आहे आपल्याला, माझ्यापासून तुमच्या सगळ्यांपर्यंतच. एक प्रदक्षिणा सहसा कोणी मारतच नाही, अकरा प्रदक्षिणा मारतात आणि नंतरच जात असतो. अकरा प्रदक्षिणा आपण मारत असताना कोणता मंत्र जप करायचा असतो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप आपण करत असतो. औदुंबर प्रदक्षिणा करत असताना हाच मंत्र आपल्याला बोलायचा असतो. आपण अकरा प्रदक्षिणा करतो, त्याच्यानंतर आपलं मन बघा एकदम स्थिर होतं. आपण कितीही टेन्शनमध्ये जा, घरात कसं आपली कामाची दगदग असते, तुम्ही पण हा अनुभव घेतला असेल, माझ्यापासून तुमच्यापर्यंत सांगते मी. आपण घरातून जातो, हे काम करायचं, मला जायचं, असंच करायचं, तिथे पोहोचल्यानंतर उंबरठा ओलांडतो, पायावर पाणी पडतं आणि जेव्हा आपण प्रदक्षिणा चालू करतो, ही खरी गोष्ट आहे, जेव्हा प्रदक्षिणा, कारण मला जसा अनुभव येतो तसं मी सांगत आहे की प्रदक्षिणा करतो आणि डोळे बंद करून असा हात जोडा आणि दिगंबरा जेव्हा बोलतो ना, मंत्र बोलतो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि प्रदक्षिणा मारतो, त्यावेळी आपलं मन हे स्थिर होत असतं. तर त्याच्यानंतर आपण मठामध्ये पाय ठेवतो, आपलं मन एकाग्र होतं आणि स्थिर होत असतं आणि मग आपण महाराजांजवळ जात असतो, बरोबर ना? तर आपल्याला उद्या दत्त जयंती आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला तुम्हाला मठामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे तिथे, कारण औदुंबर वृक्ष असतोच, त्यामुळे तिथे तुम्हाला निदान अकरा प्रदक्षिणा तरी मारायच्या आहेत. अकरा मारा, एकावन्न मारा, एकशे आठ मारा, तुम्हाला जसं पटेल तशा प्रदक्षिणा जास्तीत जास्त आपण मारायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आपण महाराजांचं दर्शन घ्या आणि अकरा माळी जप जर ती जमलंच तर तिथे कराच असं मी तुम्हाला सांगेल. औदुंबर वृक्षाखाली तुम्ही अकरा माळी जप हा करा किंवा महाराजांच्या मठात जरी केला तरी चालेल. आता समजा तुमच्याजवळ मठ नाहीये किंवा केंद्र नाही येत आहे, मग आम्ही काय करू किंवा किंवा काय करू शकतो? तर तुम्हाला सांगू का, तुमच्या घराजवळ औदुंबर वृक्ष असेल, बघा मिळूनच जातो. प्रत्येकाला तुम्ही शोध घ्या, नक्कीच भेटेल तुम्हाला औदुंबर वृक्ष जो असेल तो. तर तुम्ही शोध घ्या, आपली मॅट आपली घ्यायची, म जपमाळ आपली घ्यायची आपण, आणि तिथे गेल्यानंतर थोडं आपण बसणार आहोत त्याच्यासाठी जागा थोडी स्वच्छ करून घ्या. तिथे हळदी कुंकू वाहा, दिवा लावा, औदुंबर वृक्षाला आपण दिवा लावा. त्याच्यानंतर आपण तिथे म्हणजे बाहेर जर मठात नसेल, तुमच्या घराजवळ असेल तिथे सांगते मी तुम्हाला, तर तिथे आपण अकरा प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालत असताना आपण मंत्र जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहे. त्याच्यानंतर आपली स्वतःची चटई घेऊन जा, तिथे औदुंबर वृक्षाखाली बसून आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही संकट असेल की किंवा जी काही अडचण असेल ती तुम्ही तिथे बोलायची आहे आणि सांगायचं आहे. दत्त महाराज जर तुम्हाला प्रसन्न झाले तुमच्या सेवेवर किंवा तुमच्या मनापासून तुम्ही भाव जो असेल तो जर तिथे व्यक्त केला आणि जर तुम्ही तुमची अडचण सांगितली तर नक्कीच तुम्हाला म्हणजे मार्ग मिळेल किंवा मार्ग सापडेल, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर बऱ्याच लोकांना हा अनुभव असतो आणि ही जी वेळ असते ना दत्त जयंतीची, ही एका वर्षामध्ये एकदाच येत असते वर्षातून. म्हणून मी तुम्हाला सांगेल उद्या नक्की जमेल ना तर नक्कीच ही सेवा करा. साधी आणि सोपी सेवा आहे, थोडीच सेवा आहे, काही जास्ती नाही आहे. तुमची अडचण असेल ना खरंच तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फरक जाणवेल आणि तुमचे जे प्रश्न असतील ते नक्कीच मार्गी लागतील, एवढं मी तुम्हाला सांगेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.